क्या बोलते कंपनी, आम्ही आलो नागपूरमध्ये, माई बहीण बी आली आहे, तर तिच्या हाताची खायची होती आम्हाला बिर्याणी. आज पूर्ण व्हिडिओ नागपुरी भाषेमध्ये स्पेशल आहे बा तुम्ही आणि पूर्ण व्हिडिओ स्किप कर न करता बा बघायचं पाच हवं अशीच म्हणत आहो मी. आता तिकडं कोल्हापूरला राहून तिकडची भाषा शिकलो ना, म्हणून मला इकडची भाषा थोडीशी जमत नाही जास्ती, तरी बी करून पाहतो ट्राय. इथं घेतला मी ना दीड किलो चिकन अशी बिर्याणी बनवायला पहिले. दीड किलो चिकन तुमच्या आवडीनुसार तुम्ही चिकन वापरू शकता. इथं खलबल खलबल पाण्यामध्ये स- खडबडून चांगली धुतलो सगळे पीस, एक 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 गंदगी काढलो पूर्ण त्याची. आणि मग मस्तपैकी गंजामध्ये टाकलं मॅरिनेट करायला ना, पूर्ण अद्रक लसणाचा पेस्ट टाकलो एक नंबरपैकी. आणि मग मसाले घेतलो, हळद टाकलो एक चम्मच आणि इथं धनिया पावडर, आपला गोडा मसाला एक एक चम्मच सब टाकलो ना, चार चम्मच तर मस्त हिरोती टाकलो. इकडून तिकडून पसरवून चांगली तिखट लागली पाहिजे धुनीला लागल्यासारखी. आणि तिखट नाही होत व मजा करत आहो. मग दोन चम्मच मीठ तर पाहिजेच पाहिजे याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. मग येते पाहिलं मी ना, मग बिर्याणी मसाला आणि चिकन मसाला, चिकन बिर्याणी मसाला आणि चिकन मसाला दोन्ही पाकिट टाकायचे आहे आपल्याला. मस्त कंजूसी करायची नाही मसाल्यामध्ये, मी पहिलेच सांगत आहो. मॅरिनेट जेवढं चांगलं कराल तेवढी चांगली बिर्याणी लागते. इथं पुरा दह्याचा पाकिट आंबट आंबट मस्त आ हा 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 मस्त मिसळून टाकलं असे हातानं, म्हणजे माझी बहीण मिसळवत आहे आणि मी व्हिडिओ करत आहो आज. आज मला किचनमध्ये सुट्टी भेटली आहे म्हणून बहुत खुश आहो मी. इथं लेग पीस पा कसं मस्त दिसत आहे. आणि मग याला ठेवून द्यायचं एक तास, तुम्ही ओव्हरनाईट आठ तास बी ठेवू शकता. इथं लंबे लंबे तांदूळ घेतले आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. आणि मग याला चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून टाकलं मी ना. एक नंबर साफसुथरे तांदूळ झाले पाहिजे, तसे तर साफसुथरेच राहतात महागाचे तांदूळ घेतला तर. मग इथं घेतले तीन चार तेजपत्ते आणि मग खडे मसाले, मोठी इलायची, दालचिनी, स्टारफूल आपल्याला हे. आणि सांबार पा कसा कच्चा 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 कैची सॉरी चाकून कापत आहे माझी बहीण. मस्तपैकी सांबार असता इकडून तिकडून पसरवला, पुरी मस्त वास सुटते एक नंबर बिर्याणीची तन्ना ना. हे सगळे खला खडे मसाले आपण तेलात एका एक चम्मच तेल टाकला पहिले, भाताले फोडणी द्यायला नाही का, म्हणजे तांदळाले बिर्याणीच्या. मग ते आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे तेलामध्ये आणि पाणी टाकून द्यायचं आहे. पुरे दोन तीन गडू टाकून द्यायचे, भात शिजतपर्यंत सुट्टी नाही येत. सगळी प्रोसेस स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. माझ्या बहिणीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आवडली तर शेअर बी करा. टाकलो मी ना पाणी. आता इथं पाहिजे मला पुदिना, म्हणून आमच्या लिटिल गार्डनमध्ये पहा किती मस्त पुदिना लागला, एक नंबर सुवास सुटला आहे याच्यावाला, म्हणजे सुगंध नाही का, सुगंध एक नंबर येत आहे. इथं माझी बहीण पट्ट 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 तोडत आहे आणि मी तिचा व्हिडिओ बनवत आहो. रात्र झाली आहे बाई, का सांगू. इथं आली आहे पाण्याला उकळी, संभार बी टाकलो मी ना, तांदूळ बी टाकून देतो. एट्टी पर्सेंट शिजवायचं आहे आपल्याला फक्त. उकळी आली आणि हातानं असं दाबून पाहायचे, थोडेसे कच्चे लागले म्हणजे समजून जायचं का दम शिजले वाटते एटी पर्सेंट. आता याला आपल्याला तुरंत मध्ये काढायचं आहे, नाही तर ठेवा ना पूर्ण भातच शिजवून टाका मग कायची बिर्याणी. इथं आपल्याला दम बी द्यायचा आहे ना वीस पर्सेंट, मग काढून टाकायचं आपल्याला झारानं कोयपऱ्यामध्ये. पुदिन्याचे पत्ते बी टाकून देतो थोडेसे इकडून तिकडून पसरवून. मग आपल्याला झाडानं काढायचं आहे तांदूळ, सगळे व्यवस्थित तांदूळ काढून घ्या. माया बहिणीच्या बिर्याणीला एक लाईक, एक सबस्क्राईब नाही, एक शेअर तर झालाच पाहिजे ना. कमेंट तर करायला विसरायचंच नाही भाऊ. नागपूरवाले कुठे गेले, धसले का कुठे? चिकन शिजवाले मसाले बघा, मी ना काका घेतला. मग इथं घेतला मी ना साबूत धनिया आणि जे का म्हणते शाही जिरा, साधा जिरा, अद्रक लसण आणि मोठी इलायची न स्टार फुल. आपल्याला याचा करायचा आहे मस्त गर्र गर्र फिरवून पुरा पेस्ट. आता हातानं कोण वाटत बसते आज आजच्या जमान्यात तर फक्त मिक्सरचे भांडेच लागतात, म्हणून मिक्सरच्या भांड्यात टाकलो आणि गर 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 फिरवलो, थोडंसं पाणी टाकून आणि पहा मस्त पेस्ट केलं भाऊ. पाहू शकता तुम्ही, असा फाईन पेस्ट पाहिजे. इथं मी टाकलो चार पाच चमच तेल. आपल्याला आता चिकनले शिजवायचं आहे ना, दहा वीस मिनिटं तर शिजवाच लागेल चांगलं पाणी सुटतपर्यंत. आपल्याला टाकायचं आहे तेलामध्ये. आता तेल गरम झालं आहे, पुराच्या पुरा मसाला, कंजूसी करायची नाही आहे भाऊ, कंजूसी केला तर टेस्ट येत नाही. पूर्णच्या पूर्ण मसाला टाकून द्यायचा, नाही तर सकाळी ठेवतो ना सकाळच्या भाजीसाठी मसाला, असं बी सकाळी नाही पाहिजे. मग मी इथं पूर्ण मसाला टाकून दिलो आणि मस्त दोन कांदे चॉप केलो मस्तपैकी, लंबे लंबे नाही का, आणि ते दोन्हीचे दोन्ही कांदे टाकून दिले याच्यामध्ये आणि मिक्स करायचा भाऊ. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता मॅरिनेट केलेले चिकन आणि मस्त शिजू द्यायचं आहे वीस ते पंचवीस मिनिटं पाणी सुटतपर्यंत. इथं माई बहीण खुशीच्या मारे लाजत आहे, नाचत बी आहे, काही समजत नाही हिच्या. बिर्याणी टेस्टी बनते वाटते, बहुत खुश आहे, यूट्यूबवर जाणार आहे म्हणून. ठीक आहे ठीक आहे बाई, लाजून घे लाजून घे पहिले, मग बनव मग बनव. <laughs> हे झाला मस्तीचा पार्ट. आता इथं बहुत मोठी प्रोसेस आहे, ते म्हणजे पूर्ण चिकन टाकायचे आहे, काहीही मसाला टाकायचा नाही आपल्याला, कारण आपण सगळं टाकलं याच्यामध्ये. नाही तर तुम्ही अजून टाका ना, मग म्हणा ह्या मॅडमनं तर असंच सांगितलं होतं म्हणून असंच केलं ना, मला सेवा द्या ना बाबा. हा मसाला बिसाला काही टाकायचा नाही, सब टाकलाय आपण. आता याले झाकून आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं चांगला शिजू द्यायचा आहे, म्हणजे पाणी सुटतपर्यंत. पाणी याचा पूर्ण अर्क याच्यामध्ये उतरलं पाहिजे. पा मी ना झाकून ठेवलं तोपर्यंत आपल्याला करायचं आहे सलाद, म्हणजे नाही सलाद तर करूनच, पण इथं मला कांदे बी कापायचे आहे. कांदे कापतो पहिले, फ्राय करायचे आहे आपल्याला दम द्यासाठी नाही का.
इथं मस्त कढईमध्ये तेल गरम केलं. दोन ते तीन कांदे आपल्याला मस्तपैकी डीप फ्राय करायचे आहे, मस्त असे कुरकुरीत लागले पाहिजे आणि बंदरासारखा लाल तोंड नाही का, तसे लाल लाल कांदे झाले पाहिजे आपले, नाही तर करान कारे कारे कांदे, कारे कारे नाही पाहिजे आपल्याला कोळशासारखे. इथं आपल्याला करायचे आहे लाल लाल, म्हणजे गुलाबी रंग येतपर्यंत. गुलाबी म्हणजे तुम्हाला समजते पामीनं असा कलर केला, एक दहा दहा मिनिटात आपल्याला तसा कलर भेटते स्लो याच्यामध्ये. सगळे आपल्याला इथं सांबार मी कापून ठेवलो, मी ना कांदा बी घेतलो आणि आपल्याला पुदिन्याचे पत्ते बी घ्यायचे, आपल्याला दम द्यायचा आहे ना. इथं मी भात सेपरेट सेपरेट केला दोन ताटामध्ये. आणि आपल्या चिकन पहा पहिलेच पाणी सुटून तयार आहे इथं. तर आपल्याला करायचं आहे आता दमचा प्रोसेस. मी गंजामध्ये काढलो आणि त्याच गंजामध्ये आपल्याला दम द्यायचा आहे आता. कायले सतरा भांडे काढायचे का, म्हणून मी ना असे प्रोसेस केलो. मग याच्यामध्ये थोडेसे आपल्याला चिकन टाकायचे आहे खाली आणि मग याच्यावर आपल्याला एका ताटातला पूर्ण भात टाकायचा आहे. जो दुस दोन ताटं केले होते त्याच्यातलं एक ताट मी याच्यामध्ये टाकलं पहिले. आणि मग आपल्याला हातानं पूर्ण असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, असं पसरवून घ्यायचं आहे, असं हातानं पसरवून घ्यायचं. आणि मग त्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे तूप. तूप टाकून झाल्यावर आपल्याला टाकायचं आहे याच्या अनेक नावाचं तूप आहे, ओरिजिनल आहे, एक नंबर आहे, तुम्ही वापरू शकता. तर याच्यामध्ये कलर टाकायचा आहे आपल्याला, सेंद्री कलर घेतलं, पाणी टाकलं आणि गरगर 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 चमच्यानं फिरवलं आणि अशी अंडा आकारामध्ये गोल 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 करून टाकलो. तुम्ही पाहू शकता अंडे टाकलो नाही म्हणून गोल केलं. इथं सांबार टाकलो, अशी इकडून तिकडून इकडून तिकडून वास आली पाहिजे म्हणून सगळ्या कान्या कोपऱ्यामध्ये टाकलो पुदिना, कांदा आणि सांबार. आणि मग त्याच्यावर टाकलो आपली बाकीची चिकन. चिकन टाकल्यावरची प्रोसेस आहे दुसरा ताट आपल्याला भात टाकायचा आहे. एवढी तर सिंपल प्रोसेस आहे का भाऊ. आणि मग आपल्याला परत आपल्याला दुसरी प्रोसेस करायची आहे, ते म्हणजे हिरव्या रंगाची. अगा माय कलरफुल दिसला पाहिजे ना हो माय, म्हणून मी ना असे कामं केलं. गोल आकार झाल्यावर अजून दुसरा ट्विस्ट आहे, नजर नको लागाले म्हणून मी याच्यामध्ये केला आ असा आकार. माया बिर्याणीला नजर लागली तर माया पोट खराब होईल ना भाऊ. मग मी टाकला याच्यामध्ये अजून तूप, बाकीचा होता तो वाचलेला सगळा तूप टाकून दिला, सांबार टाकून दिला, इकडून तिकडून सगळीकडे वास पसरू दे माय बिर्याणीले म्हणून पुदिना आणि कांदा टाकून दिला सब वाचलेला. आणि मग आपल्याला याले असं झाकून जे भेटन ते याच्यावर भारी भरकम ठेवायचे. आता मी बसू शकत होतो पण मले लागन गरम खालून, म्हणून मी ना कुकर ठेवून दिलं याच्यावर. पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला याले अर्धा तासाच्या वर ठेवायचं आहे. इथं माझ्या चायनीज भाऊ पा का करत आहे, याले लावलो कामाले, मले पाहिजे होता सलाद आणि मस्त दोन कांदे कापायला लावलो बारीक बारीक. पाय असा काकडी उचलते जसा का चायनीजच्या दुकानात काम करते. मग मी ना दोन काकडी कापायला लावलो, सॉरी किसाले लावलो. बहुत मेहनतीचं काम आहे ना भाऊ, म्हणून याले बहुत जोर आहे ना, म्हणून याले जोर काढायला लावलं त्या काकडीवर. मग दोनच्या दोन्ही काकड्या किसल्या. मग इथं गाजर छिललेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मी गाजर दिलो त्याला, गाजर किसत आहे मस्तपैकी. अरे सर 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 हात चालवते माझे भाऊ. हा, मजाक वे का? नागपूरचा वे ना पोट्टा. हा, मग आपल्याला दोन टमाटर घ्यायचे. गाजर किसलं, काकडी कि- किसली, कांदा कापला, आता टमाटर नको का? टमाटर तर मेन आहे भाऊ नागपूरमध्ये, टमाटर शिवाय कामच जमत नाही. म्हणून दोन टमाटर बारीक बारीक कापले. आणि मग मेन इन्ग्रेडियंट्स टाकायचे आपल्याला याच्यामध्ये. एक चम्मच मी येते मीठ टाकत आहो, तुम्ही एक डब्बा बी टाकू शकता तुमच्या तोंडाच्या चवीनुसार. मी ना एक चम्मच दीड चम्मच टाकलं नाही, याच्यामध्ये पुरा दह्याच्या पाकिट आपल्याला टाकायचं आहे. असं पूर्ण असा हातानं असं पूर्ण पाकिटातलं दही काढायचं आहे आणि मस्तपैकी मिक्स करायचं आहे, असा मिसळून टाकायचा आहे. पा किती सुंदर दिसत आहे. हा हा कलरफुल एक नंबर झालाय आपला सलाड. वा, चायनीज भाऊ कसा दिसत आहे मायवाला. आणि इथून टाकलाय संभार, जास्तीचा होता म्हणून इकडून तिकडून पसरवून टाकलं. आणि मग मस्त सवाद येते म्हणून झाकून ठेवून दिलो. एक नंबर दिसतंय का नाही? आता बिर्याणीला दम देतपर्यंत सलाद तर झाला, तोपर्यंत बिर्याणी बी झाली माई. तर बाकी किती मस्त वास येत आहे, वाफ बी मस्त येत आहे. हा हा हा, कलरफुल बिर्याणी झाली का, मस्तच दिसत आहे. आता या सगळेजण खावाले पत्ता नाही देत मी, पण तुम्हाला तुम्ही असंच खाऊन टाका पाहून पाहून, नाही तर बनवा तुमच्या घरी. आता मी प्लेटिंग करतो याची, मस्त गरम गरम बिर्याणी टाकतो. माझ्या पोरांले लेकरांले भूक लागली आहे बाबा, त्या रेसिपीच्या चक्करमध्ये त्यांच्या पोटात कावडे बोंबलत आहे. तर मग इथं मस्त पीस टाकतो जास्ती वास्ती ना, लेग पीस बी टाकून देतो वरती. माझ्या पोराला आवडते ना लेग पीस. हा, एक नंबर दिसत आहे का बाबा. साईडले कटोरी दिली आहे प्लेटमध्ये, त्याच्यामध्ये मी टाकतो सलाद. सलाद टाकल्यावर का एक नंबर प्लेट दिसत आहे, असं वाटतं प्लेट बी खाऊन टाकावं बिर्याणी सोबत. मग का कवा करता तुम्ही रेसिपी ना कवा मला कमेंट करून सांगता का माझी भाषा कशी वाटली नागपूरची. पहिल्यांदा नागपूरच्या भाषेमध्ये व्हिडिओ बनवला मी ना, पण तुम्ही बी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब बी करा. इथं माझ्या दोन्ही पोट्टे खात आहेत पा, यम्मी तर म्हणताय माय पोरं. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलले फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मंडळी आपला. Thank you.